अरे मेला बस कर, काय जीव घेतायस की काय माझो? यंदाच्या वर्षी दुसरो इल्लेलो दिसता. मेल्या तू नवीन हय, मी लय जुना हय. माझा हाड मोडला तर बाम लावतल. आ गेल्या वर्षांच्या काय लावूक नाही त्यांनी, तू लावतल मेलो.
लाजतो होता, लाजतोय लाजतोय.
हा लाजा नको, मी काय तुझ्यावर लगीन नाही करू तर.
अगं ये मावशी, एवढं नाचलीस पण तुझी मजन मंजरी सांडली बघ.
हा
मावती ताणली बघ इथं, इथं ताणली बघ, ताणली मावती. अगं ताणली बघ.
ओ अशोक साहेब, ओ दुदम साहेब, या तोतला माझ्याबरोबर खय सांडला? एका गेल्याच्या वर्षी पिंपळाचा पान दिलेलं, त्याच्यावर गुळ लावून दिलेलं. ती बरी नाही जाऊ तुझी.
नाही ना मावते.
त्या काळा मांजर माझ्याबरोबर नको, एका बाजूपट ठेवायचा. अगोदरच सांगतोय. मोठमोठे लोक इल्लेले आहोत, सगळ्यांका नमस्कार. काय असा ना पोरीनो,
हा मावशी.
तो माणूस बघ मग कसो माका टका माका टका माका टका माका बघता.
मावशी.
पोरीनो,
हा मावशी.
रात्रीचा गॉगल लावल्या ना
मावशी.
मेलो. रात्रीचा काय गॉगल लावलं कळणार नाही तुका रांडेचो.
ए मावशी, माझाच नवरा आहे तो.
हा काय
हा, मागच्याच महिन्यात त्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन केलंय.
काय झाला?
मोतीबिंदूचं ऑपरेशन केलंय बघ.
मला कानाक मोतीबिंदू कधीपासून जाऊ लागलो?
हा मावशी, इथे इथे.
अगो डोळ्याचा ना.
हा इथे इथे.
आ आ आ म्हणा ही अंगठी केलास की काय?
हो, त्याच्यातलाच मोती काढून लावला त्याला.
हा.
नशीब याच्या नवऱ्याक मूतखडो जाऊक नाही,
ए मावशी,
नाहीतर हारच करून इला असता. याचा काय खरा ना.
मेली मावशी.
अगं मा
पोरीनो काय बघलास ना माझी अदा?
हा
आहा, काय अदा.
पोरीनो एका लांब जाऊक सांगा, आदाच्या नादात असा पादा करीन ना.
हा, अगं हे मावशी, ते सर्व राहू दे, तुला यायला उशीर का झाला ते सांग मला.
हा जाऊ दे. उशीर म्हणजे काय, आता ती पण एक कथा जा ना.
आता आहे.
हा मग तुमका सांगतय,
हा,
सांग ना मावशी.
आमचे हे ना ह्याच्यावर उभे रावले,
कशावर?
निवडणुकीवर उभे रावले, निवडणुकीत उभे रावले.
हा हा,
निवडणूकवाल्यांनी आमका केळा दिल्यानी.
काय?
काय बोलते का मावशी तू?
चिन्ह केळा दिल्यानी, आमची केळ्याची बागायत ना, मग केळा चिन्ह दिल्यानी इलायची.
हा कोणता केळा का मावशी?
बारकाचा आहे,
हा
बारकाचा आहे.
तुका मोठा होया, तू मध्ये मध्ये बोलू नको हा. या दुसरा मॉडेल खैसून आणलास, सांगत तरी जावा. तर काय झाला, हा निवडणुकीत उभे राहिले ना आणि पडले मग
हा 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 कोण?
ते पडले
हा काय?
निवडणुकीत पडले मग. रात्रीत माझा मत फुटला.
हा
थैसून निवडणुकीच्या रिझल्ट नंतर जे पडले ना ते उठाकच ना.
हा काय म्हणतेस?
मग मग मी सकाळी उठलंय आणि म्हटलंय, ओहो ओ अकडे बघा, ओ ओ तुम्हीच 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 अकडे बघा. मी म्हटलं उठा ना हो, असा काय करता, ओ उठा ना हो.
ओ उठा ना, ओ उठा ना बाई, काया प्रकार, पागल झालाय का? शी बाई, उठतच नाही.
तो माझा नवरा काय तुझो?
हा, तू तुझा
मग त्याका काय उठवतोय? तो उठलो आणि तुका बघला ना त्याचा भलताच उठायचा.
काय
बाजूला डांबरट मेला. अहो उठा ना, तुझो आतो माझो आतो. हम्म मग कळलं काय असा झाला माहिती हा.
हा हे समजलं, पण ते मला इल इल काही समजलं नाही बघ.
हा इले इले इले
ए मावती इला इला.
हा मावशी, इले इले काय ग मावशी? हा, मावशी इले इले काय ग? अगं सांग ना, सांग ना मावशी.
इले इले म्हणजे म्हणजे कसा म्हणजे
सांग ना.
बाई काय हा प्रकार,
मावशी पागल झाले का?
तू खुळावलीस का? हा ओ या मॉडेल खेका आणला, चायना मॉडेल आता मॉडत कधी पण त्याका मागे ठेवा. मध्ये मध्ये आता अगो इले इले म्हणजे त्याची पण एक कथा. काय झालं माहिती हा, मी मालवणची ना
हा
हा
आणि हे आमच्या रत्नागिरीचे.
हा हे पोरीनं कथा आहे, कथा कसं
हा कथा कथा म्हणजे तुमका सांगायची म्हणजे ती कथा मी एकटाच उभा. बरे नो
हा मावशी.
हा
काय गावकी हा बसाचा बसते मग. त्याचा काय झाला माहिती हा,
हा
कॉमेडी करूची हा.
ना.
मेले तुम मी बसले का तुम्ही उठतात? तुम्ही उठलात का मी बसते? काय चालला? खाली बसा.
बस
हे बसा बसा.
त्याची पण एक कथा तुमका सांगतोय.
हा.
मागच्या वर्षी ना,
हा
म्हणजे लय पूर्वीची गोष्ट, म्हणजे मागच्या वर्षी माका आठवलेली आणि तुमका सांगतोय.
हा
आणि खूप वर्षापूर्वीची गोष्ट असल्या कारणान ती कशी आमचा ह्या वेगळाच होता ना, त्यामुळे तुमका काही सांगणार अर्थच नाही.
हा
आणि तुमका जर सांगलंय नसतंय ना तर टाळी दी. पोरीनो,
हो मावशी.
प्रेक्षक तुमचे चेहरे बघू गेलेले आहोत. तुम्ही बो बोलाक बघा मग असा काय ह्या काय दाखवतात? हा मेलीनो काहीतरी भलतात दाखवू नका का? हा तर कथा अशी, लय वर्षापूर्वी ना आमचे हे सकाळी उठायचे आणि नदीवर जायचे.
सांग सांग मावशी. हा हा मावशी चिंपाट घेऊन
हा
बाथरूम नाही काय?
मी काहीच नाही बोलत.
ह्या चिंपाटाच्या तोंडावर मार, नाहीतर ना त्या चिंपाटातलं पाणी पिऊक दे, आवाज तरी फुटा. काय काय चालू आहे तुझा? बाथरूम बाथरूम नाही. झाकीर हुसेन असा दिन ना तर लय मोठी कथा ना गो. मग काय झालं माहिती आहे? आमचे हे ना नदीवर हलवत हलवत यायचे,
काय?
नाव नाव हलवत हलवत यायचे. मग काय मी कपडे धुक जायचे ना,
हा काय?
हा
मग नजरेक नजर भेटली, मग आमचं प्रेम झालो.
हम्म हा
आमची मावशी ना रत्नागिरीची ना, मग
हा
हा
रत्नागिरीत आवन जावन असायचा ना.
हा
मग काय एकदा इल्लले गणपती, मग काय म्हणता म्हणजे काय ह्यात म्हणता गणपती गिल्ललय.
काय म्हणता?
आणि एक जण ना बाला डान्स करत होतो, देवा नाव रे मला पाव रे, देवा नाव रे मला पाव रे. ह्यो लय चावडा लगेच चालू होता, मी झालंय काय. हा तर बाला डान्स करताना मी एकाक बघला आणि त्याच्या प्रेमात पडले. ते आमचे हे होते, तुका सांगतोय त्यांच्या प्रेमात पडलंय, कधी मासो गळाक लागलो कायच कळाक नाही, तुका सांगतोय खरं. आणि मालवण आणि रत्नागिरी योग जाऊन कोकण झालेला असा. अशी कथा.
आली
माझे डायलॉग झाले, तुमचे काय तर बोला.
मावशी अगे वसाने मावशे बाजारात जायला उशीर होतोय.
हा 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 का?
हा
हा
हा हा मग जाया मग.
काय?
हा जाऊया.
जाऊया जाऊया.
काय म्हणत होता?
हा चला मावशी.
हा चला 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 चला, गो गो गो. ऐका ऐका, नेमक्या तुम्ही घातल्यास काय नेसल्यास काय ह्या सांगताला तरी माल काय घेतल्यास त्या कळाक नको.
सांगेल.
मग गो हाय पुढे.
ए मावती, मी त्यातली नाही.
मग मी काय त्यातला तू ये त्यातली नाही. काय घेतलंस?
दही दही.
काय?
अगं दही, अरे दही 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 दही.
आ आ आ दही पडली बघ. दही दही मिळाला दही. ओ अगडे तू काय नेसलस काय घातलंस काय सांगशील?
मावशी नेसले बघ कांजीवरम आणि विक्रीला घेतले लोणी.
हा हा लोणी गोणीत भरून जाईल.
हो.
चल बाजूला बघ तू ये ग. काय नेसलस काय घेतलंस काय?
मावशी, मी विक्री घेतला श्रीखंड, गळ्यात घातला हलकुंड.
हा बारा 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 संदेश दितलय दीदी.
हो. काजू बदाम सोडून गुटखा प्रसिद्ध झाला. अजय, अक्षय, शाहरुख विमलच खा म्हणाला. बंद झाल्या शिक्षण जाहिराती, बंद झाल्या शिक्षण जाहिराती, जुगार प्रसिद्ध झाला. जाकी सुद्धा गायछाप खातो, जाकी सुद्धा गायछाप खातो, तोही तेच म्हणाला, जंगली रमी पे आओ ना महाराज. गुटख्यामुळे झारीवाल सुद्धा इतका श्रीमंत झाला, गुटख्यामुळे झारीवाल सुद्धा इतका श्रीमंत झाला, पण या व्यसनामुळे भारताचा तरुण मात्र वाया गेला, तरुण मात्र वाया गेला.
किती छान दिल्यान बघल्या संदेश. मग त्याचो नवरो बेवडो गुटखा खाणारो हा ना, त्याका दिवचाच लागता म्हणान संदेश. पण छान दिलाय अगो, आवडला माका. तू पण आवडला आणि तुझा संदेशही आवडलं. ये गो, तू काय घेतलास?
मावशी विक्रीला घेतला बघ खवा, नेसला बघ शालू नवा.
हा हा बर संदेश देणार आहे नाही मग जा, पाठांतरच नाही दिसता. येतेस
हो ना,
मग ये ना. तू काय घेतलंस?
मी घेतलं मावा. मावशी तो मावा नाही, केसरवाला मावा.
हा मग केसरवाला.
हा
आणि काय घेतलं?
मावा
हा आणि नेसलीस काय?
शालू.
चालू हो का?
हा
मग हा बर संदेश देणार आहे?
साडीचं नाव आहे. नाही ना.
पाठांतर होणारच नाही ना. तू जा ना,
हो ना.
जा ना. लोकांनी बघितलास महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना, दीड दीड हजारचे हे बघ पचास तोले केल्याने.
तुझ्यामुळे
रागवा नको, रागवा नको. काय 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 घेतलंय काय?
तुझ्यामुळे आमचे दीड हजार बंद झाले.
माझ्यामुळे, माझ्यामुळे थोडीच, सगळी देवा भाऊंची कृपा. हा काय घेतलं?
मी घेतलं दूध.
हा आणि काय संदेश देणार आहे?
बायकांच्या मनातलं बोलणार आहे बघ.
बायकांच्या मनातलं बोलणार आहे? गो बाई तुमचं मन येतंय. हा ऐका,
बायकांचं जीवन कसं असतं ना, एका घरी जन्मून दुसऱ्या घरी व्हावं लागतं.
माहेरी परकधन आणि सासरी परक्याची मुलगी म्हणून वागावं लागतं. इतकं करून सुद्धा इतकं करून सुद्धा घरामध्ये खर्चाचा एक माणूस वाढले हो असं ऐकूनही घ्यावं लागतं. हो की नाही ग मावशी?
छान दिलाय संदेश. हा चला आता बाजाराला जाऊया. हा बस झालं. हा तुमची थुकरटगिरी. हा चला.
हा माखला, हा माखला, हा रंग आभाळी अंबरीचा, हा माखला, हा माखला, हा रंग आभाळी अंबरीचा, हा माखला, हा जांभळा, हा रंग आभाळी अंबरीचा. तो अवकाशातून डोकावी दिनकर, किरणा देऊन सांगे दिन भला, दही दुधा ताका लोणी घेऊन माठा, गेला पावन काशी साधा हे बोले मन मला बाजाराला व्यापाराला दर गोरसाला सुवर्णाचा, हा माखला, हा जांभळा, हा रंग आभाळी अंबरीचा. केशरी रंगांची साडी खुले अंगावर, नक्षीदार चित्रांची चोळी पाठभर, गजरा बोलीचा हासतो केसात, गुलाबी गालावर सोनखळी ऐटीत, नैनी शोभिवंत काजळ डोळ्यात, कुंकू फाळावरी धन्याचे प्रतीक.
असं साधा शृंगार करुणी चालल्या पोरी, प्रबाळा इच्छा ठेवून ईश्वरा, दही दूध ताक लोणी घेऊन माठ, केला बावन कसी साध हे बोले मन मला बाजाराला व्यापाराला, दर गोरसाला सुवर्णाचा आमाकला जांभळा रंग आबाळी अंबरीचा. ते पहा क्षितिजावर आसमान टेकले, सात रंग भरुनी इंद्रधनु आखले, संत यमुने ते जलमज बोलते, आज पक्का व्यापार शब्देवर सांगते. ती वसुंधराची काया पूर्वी जागा, कर्माची फळा मिळतील धीरधरा, दही दुधाचा लोणी घेऊन माटा, केलं बावन कसी साधा हे बोले मन मला बाजाराला व्यापाराला, दर गोरसाला सुवर्णाचा आमाखला जांभळा रंग आभाळी अंबरीचा.